पाकिस्तानात फाशीची शिक्षा सुनावलेले भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव कदाचित जिवंत नसतीलही अशी भीती सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केली. त्यामुळे त्यांना काउन्सिलर एक्सेस मिळावा अशी मागणीही त्यांनी केली. पुण्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही भीती व्यक्त केली. कुलभूषण जाधव यांना पाकनं अटक केली आणि त्यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे.
शायद जाधव जी जिंदा भी नहीं हो, जितने टॉर्चर किया होगा उसने जाधव जी मर भी गए होंगे। हम कुछ इंकार नहीं कर सकते और इसलिए पहले तो काउंसलर एक्सेस चाहिए चाहिए, ताकि हमारे लोग को पता चल सकता है कि सचमुच जाधव जी ने इकबाली बयान अपने वॉलेंटरली फ्री will दिया है, क्या उससे लिया गया है।
राज्यातील कष्टकरी शेतकऱ्याच्या जीवावर मजा मारणाऱ्या सरकारला कर्जमाफी द्यावीच लागेल, अन्यथा शेतकऱ्याचा आसूड मंत्र्यांवर चालवावा लागेल असा इशारा आमदार बच्चू कडू यांनी कराड इथं दिला. सीएम ते पीएम आसूड यात्रेचं सातारा जिल्ह्यात कराडमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत झालं. यावेळी ते बोलत होते. एरवी मे महिन्यात तापणारा विदर्भ यंदा एप्रिलमध्येच गरम झालाय. चंद्रपुरातल्या ब्रह्मपुरीमध्ये 45.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून लवकरच हा आकडा 48 अंशांवर पोहोचण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. राजस्थान तसंच गुजरातमधून येणाऱ्या उष्ण वाऱ्याचा परिणाम विदर्भात जाणवू लागला असून ज्या भागात वारे अधिक त्या भागात तापमानही अधिक नोंदवलं जात आहे. आधी वर्धा, मग नागपूर आणि आता चंद्रपुरात तापमान 45च्या पार पोहोचलंय. यापूर्वी मे महिन्यात 2013मध्ये चंद्रपुरात 48 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली होती. गडचिरोली जिल्ह्यातल्या वाढत्या नक्षली कारवायांना आळा घालण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं अतिदुर्गम भागात नवीन 90 दूरसंचार टॉवरच्या बांधकामाला मंजुरी दिली. यासाठी गृह विभागाकडून 28 कोटी 80 लाखांचा निधीही मंजूर करण्यात आला. पहिल्या टप्प्यात 50 गावांमध्ये दूरसंचार टॉवरचं बांधकाम पूर्ण झालं, तर दुसऱ्या टप्प्यात 40 टॉवरसाठी निधीचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यात कोरची तहसील, धानोरा, चामोर्शी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा, अहेरी आणि कुरखेडाचा समावेश आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सरकारनं कॅम्पस भरती बंद करण्याचं ठरवलंय. मुंबईतील सोनाली धावडे, विशाल निकम, शिल्पा जड्यार आणि कविता टक्के या चौघांनी याविरोधात याचिका दाखल केली होती. सरकारी नोकरीसाठी अशा प्रकारे कर्मचारी भरती करणं हे घटनेतील समानता, समान संधीच्या मूलभूत अधिकाराचा भाग असल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला होता. वास्तविक त्यांची याचिका ही फक्त सेंट्रल बँक ऑफ इंडिया संदर्भातील होती, पण मुद्दा घटनेतील अधिकारांचा असल्यानं सर्वच सरकारी बँका आणि सार्वजनिक उपक्रमात कॅम्पस भरती बंद करण्याच्या सूचना उच्च आणि सर्वोच्च न्यायालयानं दिल्या आहेत.